डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आरक्षणाचे जनक लोकराजे शाहू महाराज, बहुजनांचा हुंकार क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीची धगधगती मशाल सावित्रीबाई फुले, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज तसेच इतिहासातील सर्व महामानवांना मी अभिवादन करतो व मी आर्यन शिरसाट आजच्या माझ्या भाषणाला सुरुवात करतो.
काय मला पाच मिनिटामध्ये नाही तर मी तिकडे नियोजन करत बसलो असतो गार्डनमध्ये. त्यामुळे बहीण तू थोडं थोडं समजा कारण कार्यक्रमामध्ये लोक येतात भरपूर. अरे दोन एक जणांचे भाषण झालं, गायत्री झालं का लगेच निघतो मग. तो प्रारंभ त्याला बोलायचं, त्याला बोलून घेतो आता मी.
अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं. अंधार होता ज्यांच्या नशिबी त्यांना प्रकाशाचं दान दिलं.
हा मग करतोय ना.
बाबासाहेबांचे मानावे किती उपकार, त्यांनी भारताला संविधान दिलं, त्यांनी भारताला संविधान दिलं.
हा आता म्हणजे हा कोकण मध्ये बाहेर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक थोर व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी मध्य प्रदेशमधील महू येथे झाला.
हा
त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाई असे होते.
हा तेच
ते त्यांच्या आई वडिलांचे चौदावे अपत्य होते.
हा आपण सगळं तासाभरात सुरुवात करू. मी जरा बाहेर होतो.
त्यांच्या भावंडांमधून सर्वात लहान होते. त्यांचे वडील रामजी आंबेडकर हे ब्रिटिश आर्मीमध्ये सुभेदार होते.
चांगलं काम आहे, मी पण एका कार्यक्रमात होतो.
भीमरावांना लहानपणापासूनच अभ्यासात रुची होती. त्यांना वाचन करण्यास खूप आवडे. त्या काळात खूप जातीभेद होता. ते जेव्हा शाळेत जात तेव्हा त्यांना वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करावा लागत. जेव्हा त्यांना तहान लागायची तेव्हा उच्च जातीतील व्यक्ती पाणी उंचावरून खाली फेकत. त्यांनी पाण्याच्या तांब्याला स्पर्श कराय करण्याची सुद्धा परवानगी नव्हती.
चांगलाच तयार झाला ते.
पुढे त्यांचं कुटुंब सातारा येथे स्थलांतर झालं. त्यांचा जन्म झाल्यानंतर काही वर्षांनीच त्यांच्या आईचे निधन झाले होते. त्यांचा सांभाळ त्यांच्या आत्याने केला. तीन मुले बलराम, आनंदराव व भीमराव तसेच दोन मुली मंजुळा आणि तुळसा यांच्यामधून फक्त भीमराव सर्व परीक्षा उत्तीर्ण झाले आणि हायस्कूलमध्ये प्रवेश घेतला. अठराशे सत्त्याण्णव मध्ये त्यांचे कुटुंब मुंबईत राहायला आले. तिथे एल्फन्सन हायस्कूलमध्ये मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले. पुढे त्यांनी एल्फन्सन महाविद्यालयात प्रवेश घेतला. पुढे चार वर्षांनी एकोणावीसशे बारा मध्ये त्यांनी विद्यापीठाची अर्थशास्त्र व राज्यशास्त्र ही पदवी मिळवली. पंधरा वर्षे वर्षाचे असताना त्यांचा विवाह रमाबाई यांच्याशी झाला. त्यांनी सयाजीराव गायकवाड यांच्या शिष्यवृत्तीच्या मदतीने कोलंबिया विद्यापीठात अर्थशास्त्र व राज्यशास्त्र या विषयांच्या अभ्यासासाठी प्रवेश घेतला व तिथे त्यांनी एम ए व पीएच डी ही पदवी मिळवली. त्यांनी पुढे लंडन विद्यापीठा विद्यापीठातून बॅरिस्टर ही पदवी मिळवली. पुढे समाजकार्य करावे व अर्थजनासाठी वकिली करावी असा त्यांनी निर्णय घेतला. वकिली सुरू झाल्यावर आंबेडकर अस्पृश्य समाजाचे असल्याने स्पृश्य समाजाच्या वकिलांनी त्यांना सहकार्य करण्याचे टाळले. तरीही ते डगमगले नाहीत. त्यांनी धीरोत्तरपणे अनेक खटले यशस्वीपणे लढवले. त्यानंतर त्यांची गणना यशस्वी वकिलांमध्ये होऊ लागली.
जे पाणी गाई, गुरे, कुत्रे, मांजरी यांना पिण्यास अनुमती होती, पण तेच पाणी दलित बांधवांना पिण्यास मज्जाव होता. यासाठी समाजातील लोकांना मूलभूत हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी एकोणावीसशे सत्तावीस रोजी महाड येथे चवदार तळा तळ्याचा सत्याग्रह केला. पुढे त्यांनी समाजातील विषमता नष्ट करण्यासाठी एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे पस्तीस या काळामध्ये काळाराम मंदिर सत्याग्रह केला. त्यांनी महिलांना त्यांचे अधिकार मिळवून देण्यासाठी व समाजातील लिंगभेद संपवण्यासाठी हिंदू कोड बिलाची स्थापना केली. पुढे भारत स्वतंत्र झाल्यावर त्यांची नेमणूक भारताचे कायदा मंत्री या पदावर झाली व त्यांनी दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस इतक्या कालावधीत भारताचे संविधान लिहिले. त्यांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न रोजी नागपूर येथे आपल्या अनेक अनुयायांसहित बुद्ध धर्मात धर्मांतर केले. अशा या महामानवाने सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी आपला शेवटचा श्वास घेतला. शेवटी शेवटी जाता जाता असेच म्हणावेसे वाटते की समुद्राचे पाणी कधी आटणार नाही, सूर्याचे तेज कधी मिटणार नाही. एक काय हजार जन्म घेतले तरी बाबासाहेब तुमचे उपकार काही फिटणार नाही, तुमचे उपकार काही फिटणार नाही.